महाराज आणि परकीय सत्ता. प्राचीन काळापासून पाश्चिमात्य राष्ट्रांचा पूर्वेकडील आशियाई देशांशी व्यापार चालू होता. अर्थात तेव्हा युरोप आशिया जलमार्गाचा शोध लागला नव्हता. हा सर्व व्यापार काळ्या समुद्रातून कॉन्स्टँटिनोपल मार्गे चालत असे. कॉन्स्टँटिनोपल हे त्या काळी व्यापाराचे मोठे ठिकाण होते. हे ठिकाण आपल्या ताब्यात राहावे म्हणून पाश्चिमात्य राष्ट्रांची सतत धडपड चालू असे. परंतु तुर्कांनी हे महत्त्वाचे ठिकाण 1453 मध्ये जिंकल्यामुळे युरोपीय राष्ट्रांची मोठी निराशा झाली. हिंदुस्थानातून युरोपियन राष्ट्रांना मसाल्याच्या पदार्थांचा पुरवठा होत असे, तो बंद झाला. त्यामुळे पाश्चिमात्य देशांची पंचायत होऊ लागली. त्यांना जलमार्ग शोधण्याची निकड निर्माण झाली. जलमार्ग शोधण्याचे त्यांचे प्रयत्न सुरू झाले. पोर्तुगीज खलाशी जलमार्ग वापरण्यात तरबेज आणि धाडसी होते. या प्रयत्नातून 1492 मध्ये कोलंबस या खलाशाने अमेरिका शोधून काढली. कोलंबस शोधायला निघाला होता हिंदुस्थान आणि त्याला सापडली अमेरिका. त्यानंतर दुसरा प्रयत्न 1498 मध्ये यशस्वी झाला. वास्को the gamma हा पोर्तुगीज खलाशी जलमार्गाने हिंदुस्थानच्या कालिकत बंदरात उतरला. वास्को the गामाने कालिकतच्या झामोरीन राजाशी मैत्रीचे संबंध स्थापन केले. झामोरीनला अनेक भेटी दिल्या आणि त्याच्याकडून कालिकतमध्ये वखार टाकून व्यापार करण्याची परवानगी मिळवली. पाश्चिमात्य राष्ट्रातील पोर्तुगीजांशी सोने, हिरे, रेशमी कापड, मसाल्याचे पदार्थ, हस्तिदंत, नीळ अशा पदार्थाचा व्यापार सुरू झाला. त्यानंतर 20 मार्च 1602 रोजी डच ईस्ट इंडिया कंपनी स्थापन झाली. त्यांनी मलबारच्या किनाऱ्यावर वखारी टाकल्या. पोर्तुगीज आणि डचांचा व्यापार चांगला चालतो आहे हे पाहून ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने 1614मध्ये सुरतेस पहिली वखार टाकली. त्यानंतर 1668मध्ये फ्रेंचांनी सुरतेत वखार टाकली. अशा रीतीने पोर्तुगीज, डच, इंग्रज आणि फ्रेंच या चार युरोपियन राष्ट्रांनी भारतात व्यापारी कंपन्या स्थापन केल्या. सुरुवातीला केवळ व्यापारी उद्देशाने झालेल्या कंपन्या पुढे भारतात राजकारण करू लागल्या. एतद्देशीयांच्या भांडणात भाग घेऊन स्वतःचा स्वार्थ साधू लागल्या. शिवाजी महाराज स्वराज्याचा उद्योग करीत असता त्यांचा संबंध प्रथम गोव्याच्या पोर्तुगीजांशी, त्यानंतर डच, इंग्रज आणि फ्रेंचांशी आला. पोर्तुगीजांशी संबंध. पोर्तुगीजांची पहिली वखार कालिकत बंदरात निघाली असली तरी पुढे पोर्तुगीज सरकत सरकत कोचीन, गोवा, चौल, मुंबई, साष्टी, दमण आणि वसई अशा ठिकाणी व्यापारी केंद्रे आणि वसाहती स्थापन केल्या. 1543मध्ये पोर्तुगीजांनी गोव्यावर ताबा मिळविला आणि अरबी समुद्रावर मालकी हक्क सांगू लागले. स्वराज्याची हद्द कोकण किनाऱ्याला भिडल्यावर महाराजांना आपले आरमार असावे असे वाटू लागले. स्वराज्याच्या संरक्षणासाठी सागरावर सत्ता असावी असे महाराजांनी ठरविले आणि कल्याण, भिवंडी व पनवेल हा मुलूक ताब्यात आणला.
कल्याणला महाराजांनी खाडीत बोटी बांधण्याचा कारखाना काढला. तसा मराठे पोर्तुगीज संबंध 1648 पासून येत होते. 1657च्या सुमारास महाराजांनी वरच्या चौलवर ताबा मिळवला. तेव्हा खालच्या चौलवर पोर्तुगीजांची सत्ता होती. मराठे आपले आरमार उभे करीत असता पोर्तुगीजांनी त्यात अनेक अडचणी निर्माण केल्या. तरीही मराठ्यांनी आरमार तयार केलेले पाहून पोर्तुगीजांनी मराठ्यांशी सलोख्याचे संबंध स्थापित केले. महाराजांनी पोर्तुगीजांना त्रास देऊ नये, त्या बदल्यात पोर्तुगीज मराठ्यांना तोफा, दारुगोळा वगैरे साहित्य पुरवतील असा तह केला. मडगावजवळ पोर्तुगीजांनी मराठ्यांची जहाजे पकडली होती ती सोडून दिली. मराठ्यांचे पकडलेले तारवे परत केले. महाराजांनी 1666 मध्ये फोंडा किल्ल्यास वेढा दिला होता. तेव्हा किल्ला जर शिवाजीच्या ताब्यात गेला तर मराठ्यांपासून आपल्याला त्रास होईल म्हणून पोर्तुगीजांनी गुपचूप विजापूरकरांना दारुगोळा पुरवला. तसेच देसाई लखम सावंत आणि केशव नाईक महाराजांच्या प्रदेशात गुंडगिरी करीत असताना पोर्तुगीजांनी मराठ्यांशी तह करून गुंडगिरी करणाऱ्या देसायांना गोव्यातून हाकलले व त्याबद्दल महाराजांनी पोर्तुगीजांना दाभोळ येथे वखार टाकण्याची परवानगी दिली. 1679मध्ये मराठे मुंबईजवळ खंदेरी उंदेरी बेटांवर किल्ला बांधत होते. तेव्हा इंग्रजांनी मराठ्यांना खूप त्रास दिला, पण तेव्हा पोर्तुगीज तटस्थ राहिले. पण महाराजांनी रामनगर जिंकल्यावर पोर्तुगीजांनी महाराजांना खंडणी देण्याचे मान्य केले होते, पण अशी खंडणी त्यांनी कधीच मराठ्यांना दिली नाही. महाराजांनी बारदेशावर स्वारी केली तेव्हा जबरदस्तीने धर्मांतर करणाऱ्या 4 पाद्र्यांना पकडले होते. मराठ्यांनी त्यांची कत्तल केली. तेव्हा पोर्तुगीज व्हॉइसरायने मराठ्यांची दहशत घेतली होती. महाराजांनी गोव्यात जाळपोळ चालू करताच पोर्तुगीजांनी 1.5 कोटी पॅगोडा देऊन महाराजांशी तह केला. अशा रीतीने पोर्तुगीजांशी महाराजांनी संबंध ठेवताना कधी सलोख्याचे तर कधी संघर्षाचे संबंध ठेवल्याचे दिसते. हॉलंडचे डच. 20 मार्च 1602ला डचांची ईस्ट इंडिया कंपनी स्थापन झाली. हे डच म्हणजे हॉलंड, नेदरलँडचे रहिवासी. हे पोर्तुगीजांपाठोपाठ भारतात आले होते. त्यांनी 1649मध्ये वेंगुर्ला येथे पहिली वखार टाकली. महाराजांनी 1663मध्ये कुडाळवर स्वारी केली तेव्हा डचांच्या व्यापारावर विपरीत परिणाम झाला. शिवाजी आपल्याला लुटणार अशा भीतीने त्यांची पळापळ झाली. पण डचांनी महाराजांना नजराणा पाठवून स्वतःचे संरक्षण केले. गोव्याच्या पोर्तुगीजांना डच इतक्या जवळ नको होते. त्यांनी शिवरायांना 15,000 पॅगोडा देऊन त्या बदल्यात डचांना वेंगुर्ल्यातून हाकलून देण्यास सांगितले असल्याची नोंद सापडते. परंतु महाराजांनी दूरदृष्टी ठेवून डचांना राहू दिले. महाराजांना डचांकडून काही लाभ उठवायचे होते. डचही महाराजांविरुद्ध वागायला तयार नसत. 1664मध्ये महाराजांनी सुरतेवर स्वारी केली होती तेव्हा सुरतेचा किल्लेदार इनायत खान याने महाराजांचे आरमार उद्ध्वस्त करण्यासाठी डचांची मदत मागितली होती. पण डचांनी शिवाजीविरुद्ध मदत करण्यास नकार दिला. 1670च्या दुसऱ्या सुरत लुटीच्या वेळी महाराजांनी डचांना अभय दिले होते. महाराजांच्या कर्नाटक स्वारीच्या वेळी कोरोमंडल किनाऱ्यावर डचांच्या वखारी होत्या.
त्यांचे शिवाजीने रक्षण करावे यासाठी डच अधिकारी नजराणा घेऊन महाराजांना भेटला होता. महाराजांनी त्यांचा नजराणा घेऊन त्यांना वखारीचे परवाने दिले. फ्रेंचांची पॉंडिचेरी येथील वखार बंद करावी यासाठी डच आग्रही होते, पण महाराजांनी त्यांची ही गोष्ट मान्य केली नव्हती. फ्रेंच आणि डच यांचे वैर होते ते महाराजांना ठाऊक होते. महाराजांना त्याचाच फायदा घ्यायचा होता. इंग्रज, पोर्तुगीज, डच, इंग्रज आणि फ्रेंच अशा चार युरोपियन देशातून व्यापारी भारतात आले असले तरी सर्वात जास्त स्वार्थी आणि महत्त्वाकांक्षी इंग्रज असल्याने त्यांचे राजकारण भारताला घातक ठरले. त्यांची वसाहत यशस्वी होऊन भारताला 150 वर्षे पारतंत्र्यात खितपत पडावे लागले. डचांबरोबर आलेल्या इंग्रजांनी राजापूर येथे आपली पहिली वखार सुरू केली. ही गोष्ट 1649 सालची आहे. पुढील 10 वर्षे इंग्रजांचा व्यापार चालू होता. परंतु 1660च्या सुरुवातीला इंग्रजांची महत्त्वाकांक्षा आणि स्वार्थ उफाळून आल्याने स्थानिक राजकारणात ढवळाढवळ करण्यास सुरुवात केली. अफजल खान वधानंतर महाराजांनी दादोजींमार्फत दाभोळ बंदरावर ताबा मिळवला होता. तेथील आदिलशाही हवालदार महमूद शरीफ हा पळून जाऊन 3 जहाजे भरून मालमत्ता घेऊन राजापूर बंदरात इंग्रजांच्या आश्रयाला गेला. मराठ्यांनी इंग्रजांकडे या जहाजातील प्रवाशासह जहाजे ताब्यात देण्याची मागणी केली. मराठ्यांनी जैतापूरचा इंग्रज दलाल वालजी यास कैद केले. वालजीच्या सुटकेसाठी फिलिप्स गिफर्ड हा इंग्रज रदबदली करू लागताच मराठ्यांनी दोघांनाही कैद केले. त्यांना घेऊन विशाळगडाकडे जात असता रेव्हिंग्टन या इंग्रज अधिकाऱ्याने मराठा तुकडीवर हल्ला करून गिफर्डची सुटका केली. ही रेव्हिंग्टनची पहिली चूक होती. रेव्हिंग्टनची दुसरी चूक म्हणजे महाराज पन्हाळ्यावर सिद्दी जोहरच्या वेढ्यात सापडले असता आता शिवाजी वाचत नाही असा विचार करून रेव्हिंग्टन याने सिद्धीला लांब पल्ल्याच्या तोफा आणि दारुगोळा पुरविला. तसेच तोफांचा मारा करणारे कारागीर पुरविले. इंग्रजांनी निशाण लावून पन्हाळ्यावर हल्ला केला. महाराजांनी गडावरून हे पाहिले होते. त्यामुळे 1661च्या मार्चमध्ये राजापूरच्या स्वारीत महाराजांनी राजापूरची इंग्रजी वखार साफ लुटून नेली. त्याचवेळी Henry Revington, Gifford, Richard Taylor आणि रॉडल्फ टेलर या चौघांना कैद केले. महाराजांनी या चौघांना 2 वर्षेपर्यंत कैदेत ठेवल्यानंतर 17 जानेवारी 1663 रोजी सोडून दिले. राजापूरच्या स्वारीच्या वेळी झालेल्या नुकसान भरपाईसाठी इंग्रजांतर्फे कित्येक वर्षे पाठपुरावा करण्यात आला. बोलणी चालू होती. महाराजांनी इंग्रजांना अट घातली होती की त्यांनी मराठ्यांना दंडा राजापुरी जिंकण्यासाठी मदत करावी, दारुगोळा पुरवावा. पण इंग्रज सिद्धीविरुद्ध मदत करण्यास तयार नव्हते. पुढे 1673मध्ये इंग्रजांची हुबळीची वखार मराठ्यांनी लुटली होती. इंग्रजांनी लुटीची नुकसान भरपाई मागताच मराठ्यांनी हात वर केले. आम्ही ही लूट केलीच नसल्याचे इंग्रजांना सांगितले. पुढे 6 जून 1674ला रायगडावर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक पार पडला. त्यावेळी इंग्रज वकील हेनरी ऑक्झेंडन हा गडावर हजर होता. त्याने शिवाजी महाराजांस नजराणा दिला. महाराजांनीही त्यास सिंहासनाजवळ बोलावून त्याचा सत्कार केला.
राज्याभिषेकानंतर 12 जून 1674 रोजी इंग्रज व महाराज यांच्यात तह झाला. या तहातील अटीप्रमाणे राजापूरच्या लुटीबाबत नुकसान भरपाई म्हणून मराठ्यांनी 10,000 होन हप्त्याने देण्याचे ठरले. इंग्रजांनी स्वराज्यात पाहिजे त्या ठिकाणी व्यापार करावा. इंग्रजी मालावर 2.5% जकात मराठ्यांनी घ्यावी, अशा इंग्रजांच्या फायद्याच्या अटी महाराजांनी मान्य केल्या. पण इंग्रजी नाणी मराठ्यांच्या राज्यात चालावी ही अट महाराजांनी साफ धुडकावून लावली. त्यातला धोका महाराजांनी बरोबर जाणला होता. महाराजांनी इंग्रजांकडे 50 तोफा, दारुगोळा व बंदुकी इत्यादी साहित्य विकत मागितले असता मोगल बादशाह औरंगजेबाचा रोष होईल या भीतीने इंग्रजांनी मदत केली नाही. औरंगजेबाच्या भीतीने इंग्रज सिद्धीला मुंबई बंदरात आश्रय देत होते. त्यामुळे जंजिऱ्याचा सिद्धी मराठ्यांच्या खोड्या काढून मुंबईच्या आश्रयास येत असे. या दोघांवर ताबा राहावा म्हणून महाराजांनी मुंबईजवळ खंदेरी बेटावर किल्ला बांधण्यास घेतला. इंग्रजांना मराठे इतक्या जवळ नको होते. त्यांनी खंदेरीवर हल्ला केला. त्यात इंग्रजांचा पराभव झाला. महाराजांच्या निधनापूर्वी काही दिवस आधी मार्च 1680 मध्ये इंग्रजांनी तह करून मान्य केले की यापुढे सिद्धीस आश्रय देणार नाही. फ्रेंच. भारतात आलेले चौथे युरोपियन म्हणजे फ्रान्सचे फ्रेंच. ते 1668 मध्ये हिंदुस्थानात आले व त्यांनी राजापूर येथे आपली व्यापारी वखार सुरू केली. त्यानंतर सुरतेला दुसरी वखार उघडली. सुरतेच्या वखारीचे बॅरो आणि ब्लो असे दोन अधिकारी होते. हे दोन्ही अधिकारी महाराजांशी सलोख्याचे संबंध ठेवून होते. पोर्तुगीज, डच आणि इंग्रज यांच्याशी महाराज सलोख्याचे संबंध ठेवीत होते, कारण महाराजांना त्यांच्याकडून तोफा, दारुगोळा मिळेल अशी अपेक्षा होती. परंतु या तिघांनी काही कारणे सांगून पण मराठ्यांना मदत करण्याचे टाळले होते. फक्त फ्रेंचांनी मराठ्यांना मदत केली. 1670 साली दुसऱ्या सुरत स्वारीच्या वेळेस फ्रेंचांची वखार सुरतेत होती. त्या ठिकाणी बॅरो हा अधिकारी होता. महाराजांनी त्याला सुरतेच्या स्वारीची कल्पना देऊन संरक्षण दिले होते. बॅरोनेही महाराजांना नजराणा पाठवून दिला होता. याच बॅरोने सुरतेतील काशगरच्या राजाच्या राजवाड्यात जाण्याचा मार्ग मराठ्यांना दिला. त्यामुळे मराठ्यांना काशगरच्या राजवाड्यात भरपूर लूट मिळाली. कर्नाटक स्वारीच्या वेळी 1677 मध्ये महाराजांना फ्रेंच अधिकारी मार्तो येऊन भेटला व त्याने पॉंडिचेरी येथे वखार उघडण्याची परवानगी आणि संरक्षण मागितले. महाराजांचे आणि सुरतेच्या बॅरो याचे संबंध चांगले असल्याने महाराजांनी त्या मैत्रीला स्मरून ही परवानगी दिली होती. फ्रेंच मराठे संबंध नेहमी चांगले राहिले होते. अर्थात पॉंडिचेरीच्या फ्रेंचांशी महाराजांचा पुढे फारसा संबंध राहिला नाही. अशा तऱ्हेने पोर्तुगीज, डच, इंग्रज आणि फ्रेंच या चार परकीयांचा उगम शिवकाळात झाला असल्याने त्यांच्याशी मराठ्यांचे बरे वाईट संबंध प्रस्थापित होणे अपेक्षित होते. तसे न झाल्याने अनेकदा त्यांचे मराठ्यांशी पत्रव्यवहारही झाले. त्यातून शिवकाळातील बऱ्याच इतिहासाची उकल होते. आजही मराठ्यांच्या इतिहासासाठी आपल्याला पोर्तुगीज पत्रव्यवहार उपयोगी पडतो.